बरीच लोकं, बरीच मुलं आपल्या इकडनं आर्ट्सला जातात. सध्या तरी लोकांना हेच माहिती आहे किंवा मुलांना हेच माहिती आहे की BCom करणं, MCom करणं, BSc करा, MSc करा, डॉक्टर करा, इंजिनियर व्हा. VFXसाठी कोण जात नाही, कारण की त्याची माहितीच सांगणारे कमी आहे खरं म्हणायला गेलं तर. मी जेव्हा 2008 साली ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी मी सुरुवात केल्या, त्यावेळेला मी सुद्धा एक म्हणजे लहान कारकुनाची कामं, म्हणजे कॉर्डिनेटर म्हणतात त्यावेळेला आम्ही कॉर्डिनेटर होतो. आम्ही पण कॉर्डिनेटरची कामं करत करत वरती आलो. कळलं का? पण आम्हाला एक माहिती होतं की मला क्रिएटिव्हिटी आवडते, मला काहीतरी साकारायला आवडतं, मला रंगकाम आवडतं आणि मला हिशोब आवडतो. त्यामुळे ह्या दोन गोष्टी घडवत घडवत 15 वर्ष लागली इथपर्यंत पोहोचायला आणि आपल्याच लोकांमध्ये बसून सांगायला की VFXमध्ये आम्ही करतो तर काय करतो म्हणून. नाहीतर खरं तर आत्तापर्यंत हा देवाच्या कृपेने आणि ग्रामदेवताच्या कृपेने हा माझा 51st movie आहे छावा. त्याच्या आधी आजपर्यंत आशिकी झाला, गुजारिश झाला, हे सगळे मूवी जे तुम्ही बघत गेलात, सहज बघत गेलात मोबाईलवरती, त्यामध्ये तुम्हाला कधी वाटलं पण नसणार की याच्यामध्ये काहीतरी केलं आहे. पण त्या प्रत्येक मूवीमध्ये एक था टायगर झाला, बाहुबली झाला, ह्या सगळ्या मूवीजमध्ये साऊथपासून घेऊन आपले हिंदीपासून घेऊन सगळे, ह्या सगळ्यामध्ये काम केलं. पण ते लोकांना विचारायचं कुतूहल हे पहिल्यांदा मला वाटतं छावामुळे झालं आहे. की छावामध्ये इतकं काम केलं, कळलं का, त्यामुळे ते कुतूहल जागृत झालं. तर असं म्हणायला गेलं तर म्हणजे राजांसोबत जे त्यावेळेला होते, कळलं का, तर त्यांची किमया आणि त्यांचा आदर किती होता, जर आज आपण, मी असं म्हणेन की 10%च केलं, कळलं, किंवा 20%च केलं, मी तर असं म्हणेन, कारण दिग्दर्शक तर 100% करतो, विकी कौशल 100% करतो, तर आपण त्याच्यामध्ये करून करून किती करतो, कळलं. भले आपल्याला असं वाटतं की आपण सकाळी 4 वाजता सेटवरती राहून आपण रात्री 2पर्यंत काम करतो, पण शेवटी त्या अख्ख्या मूवीमध्ये 100% प्रत्येक फ्रेमवरती हात लावले तरी पण आपला वाटा मी म्हणेन की माझा 10 ते 20% असेल, 40% असेल जास्तीत जास्त. पण त्या वाट्याला जर इतकी आज आदर सन्मान भेटत असेल तर खरंच राजांनी त्यावेळेला आपल्यासाठी जे केलं, कळलं का, आणि जे हाल त्यांचे त्यावेळेला झाले, जे त्यांनी भोगलं, त्याच्यासाठी आपल्याला किती आदर असला पाहिजे. म्हणजे शेवटचे 40 मिनटं बघताना 3 मेपासनं 2024पासनं कमीत कमी 12-13 वेळा आम्ही पिक्चर बघितला. पिक्चर बराच मोठा होता, पण कसं आहे, सगळ्या गोष्टी दाखवू शकत नाही जे त्यांच्यावर हाल झाले. त्यावेळेला डोळ्यातनं म्हणजे ते गाणं आहे ना, एक आँख में पानी एक आँख में तुफान, कळलं का, हेच वाटायचं. रडायलाही तितकंच यायचं आणि रागही तितकाच यायचा.
ह्याच्या व्यतिरिक्त काहीच सांगू शकत नाही. कळलं काय? एडिटपर्यंत येईपर्यंत आम्ही 3 मेला 2024 साली, म्हणजे 3 मे 2023 साली सुरू केला आणि 3 मे 2024 साली आम्ही पहिला एडिट, रफ एडिट आम्ही बघितला, ज्याच्यावरती आम्हाला काम करायचं होतं. आणि पॅरलली त्याच्यावरती काम चालू होतं ते होतं वाघाचं, कारण वाघ पूर्ण CGI होता. वाघ शूट करताना सुद्धा बऱ्याच वेळा असं झालं की आम्ही सेट बनवला, मग आम्हाला असं वाटलं की सेटमध्ये तांत्रिक कारणामुळे आम्हाला तो सेट युटिलाइज करणार येणार नाही, कारण की वाघाला एक रनअप लागतो धावून जायला. मग आम्ही म्हटलं की परत सेट बनवला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्हीसुद्धा पहिल्यांदा करत होतो. महाराजांनी केलं ते लाईव्ह केलं, आमच्यासाठी ते तुमच्यापर्यंत पोहोचवायला ते कन्व्हिन्सिंग वाटायला. ज्यांनी कोणी पिक्चर बघितलं असेल त्यांना आज ते बघून कन्व्हिन्सिंग वाटेल नक्कीच, हे नक्कीच झालं असेल, ह्याच्या व्यतिरिक्त काही झालं नव्हतं, हे नक्कीच झालं असेल. हे झालं म्हणजे अगदी आतमध्ये वाघाच्या जिथे तो पडतात ट्रॅपमध्ये, तिथे तिथे काही ठेवायचं, काही हाडं ठेवायची नाही ठेवायची, काही म्हणजे त्याला काही खायला घातलं असेल की नाही खायला घातलं असेल, मग ती हाडंसुद्धा बनवा, कळलं का? ह्या सगळ्या गोष्टींची बारीकपासून बारीक गोष्टींची आम्ही काळजी घेतली. तो वाघ उपाशी पाहिजे ना, तो तसा पाहिजे, कळलं का? तो धुळीत माखलेला पाहिजे, म्हणून त्याच्यावरती धूळ टाका. बरं, आपल्यावरती धूळ टाकतो ती एकदा तुम्ही झाडलीत आणि परत दुसऱ्यांदा परत तुम्ही फोटो काढायला दुसऱ्यांदा झाडलीत तर दोघांमध्ये किती अंतर येतो. त्याची धुळीची पण कंटिन्युटी असते, ती पण मेंटेन करा. हे मेन VFXमध्ये काम असतं, कळलं का? बऱ्याच वेळेला आपल्याला काही गोष्टी शूट करता येत नाही. जसं आता बुऱ्हाणपूरचा ज्यावेळेला आम्ही सेट बनवलेला त्यावेळेला जे आमचे गड किल्ले होते त्याच्या मागे आपण शूट करू शकत नाही, कारण त्याच्या मागे पूर्ण लाईव्ह आहे, आजचं सगळं आजचे कन्स्ट्रक्शन आहे. तर तिथे एक क्रोमा असतो, आपण ग्रीन कपडा किंवा निळा कपडा लावतो, मग त्याला आपण बसून की करतो आणि त्याच्या मागे प्लेट्स टाकायचे असतात. मग प्लेट्स आम्ही जाऊन ॲक्च्युअल लोकेशनवरनं घेऊन येतो, म्हणजे ॲक्च्युअल बुऱ्हाणपूर गेटच्या बाहेर त्यावेळेला काय असेल त्याचे रेफरन्सेस काढा आणि त्या हिशोबाने मग ती प्लेट मॅचिंग घेऊन आणा. बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल इंस्टाग्रामवरती आपल्याला दिसतं कोणतरी फोटोशॉप करून कोणाला तरी स्वतःला कुठल्या तरी बॅकग्राऊंडच्या अगेन्स्ट टाकतं आणि ते तुम्हालाही समजतं की हे चुकीचं आहे, हा तिथे गेलाच नाही, का गेला नाही? ब्लॅक लेवल्स असतात, कळलं का? प्रत्येक गोष्टीचे ब्लॅक लेवल असतात. तुम्ही जिथे उभे आहात, कळलं का, तुमच्या केसांचे ब्लॅक लेवल आणि बाजूला काहीतरी सर्वात डार्केस्ट असेल त्याचे ब्लॅक लेवल मॅच करा. आता म्हणायचं झालं तर घरीच आर्ट हे लहानपणीपासूनच खेळत होतो, कारण की ते वडिलांकडे बघितलेलं, कळलं का, तेच गिरवत आलो. आणि आई सिनियर अकाउंटंट असल्यामुळे ओरिएंटल इन्शुरन्समुळे, त्यामुळे ते असं होतं की गणित हा विषय पण अंगाशी असाच आला, त्यामुळे अकाउंटिंग अंगाशी आलं. म्हटल्यावरती सर्वात चांगलं काही करता आलं तर ते हे आहे की मला क्रिएटिव्हली आणि अकाउंट्स वाईज तो पूर्ण पिक्चर मॅनेज करता आला.
म्हणून VFX निर्माता, कळलं का, की सध्या तरी बऱ्याच लोकांना VFX निर्माता काय करतो किंवा VFXमध्येच काय होतं आपल्याला नाही समजत. आपण बऱ्याच वेळा OTT series बघतो, आपण बऱ्याच वेळा फिल्म बघतो, पण आपल्याला हे समजत नाही की याच्यामध्ये VFX काय केलं असेल. ते समजत नाही. ह्याचा अर्थच हा आहे की VFX अतिशय नीट झालेलं आहे, ते तुम्हाला कन्व्हिन्सिंग वाटतंय, त्यावेळेला तुम्ही स्टोरीसोबत वाहून जाता. ह्याचा अर्थच हा आहे की VFX नीट झालेलं आहे. आणि जर तुम्हाला ते असं आढळलं, अरे हे खोटं वाटतंय, जसं मी मगाशी म्हणालो इंस्टाग्राममध्ये आपल्याला लगेच दिसतं, अरे हे खोटं वाटतंय, हे नसेल, हे मागे टाकलंय, बॅकग्राऊंड वेगळी वाटतंय आणि फोरग्राऊंडमध्ये माणूस वेगळा वाटतोय, that is a very bad thing. मी या शब्दात सांगेन. पण तो बॅड जॉब वाटू नये, ते 700-800 लोकांना मॅनेज करावं, प्रत्येक लोकेशन, प्रत्येक तो क्षण तो आम्ही महाराजांचा दाखवायचा प्रयत्न केला, तो तुम्हाला कन्व्हिन्सिंग वाटावा, कळलं का, डोळ्यात अश्रू येईपर्यंत शेवटच्या सीनपर्यंत आर्टिस्ट ऑनसेट घेऊन येणं, म्हणजे साधारण एका वेळेला नाही नाही म्हटलं तरी 700-800 लोक सेटवरती असायचे कमीत कमी. आणि 700-800 लोकांमध्ये VFX करणं, कारण कसं आहे, आपण फक्त बघायचं असेल तर गोष्ट वेगळी आहे आणि ते बघून पडद्यावरती साफ करून आणायचं असेल तर ती गोष्ट अतिशय वेगळी आहे. त्यामुळे ते सगळं साफ करणं, त्यांची कॉस्ट मॅनेज करणं, हे सगळं भरपूर चॅलेंजिंग होतं. हे भरपूर चॅलेंजिंग होतं. पण कुठेतरी एक होतं की जो महाराजांनी डोळ्यासमोर हेतू धरलेला, स्वराज्य सगळ्यांसमोर आणि सगळ्यांसाठी झालं पाहिजे, ते कुठेतरी आम्ही जेव्हा वाचत गेलो, जेव्हा आत्मसात करत गेलो, त्यावेळेला आम्हाला असं वाटत होतं की हे खरंच पडद्यावर आलं पाहिजे. त्यामुळे अशी क्षण आली ज्यावेळेला आम्हाला असं वाटलं की नाही होऊ शकत, ह्यापुढे नाही होऊ शकत, हे एंड आहे. एकतर आता इथे पूर्ण CG create करा, कळलं, किंवा ड्रॉप करा सीन. हे अशा परिस्थिती आमच्याकडे भरपूर आली. पण त्यावेळेला तेच व्हायचं की सरांनी जे आम्हाला ब्रीफ दिली, लक्ष्मण उतेकर हे जे आमचे डायरेक्टर होते, दिग्दर्शक होते, त्यांनी आम्हाला ही एकच ब्रीफ दिलेली की मला छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे सगळ्यांना माहिती आहे, पण मला छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचं कौशल्य काय होतं, ते कसे होते. बऱ्याच लोकांना बरेच गैरसमज त्यावेळेला पसरवले गेलेले, कारण जसं मी आधीच सांगितलं, त्यांचा इतिहास मिटवायचा पूर्णपणे प्रयत्न केला. आपल्याला म्हणजे मला किंवा जे कोण आहे, अगदी माझ्या वडिलांना सुद्धा म्हणा किंवा कोणालाही म्हणा, सगळ्यांना इतिहासात इतकंच माहिती आहे की त्यांनी वाघाचा गरोडा पाडला आणि दुसरं काय तर त्यांना 40 दिवस हाल करून त्यांना मरण आलं. ह्याच्या व्यतिरिक्त संभाजी महाराजांनी काय केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं हे आपल्या कोणालाच माहिती नाही. ते उतरवणं तितकंच कठीण होतं. म्हणजे ते असं होतं की आम्ही इतिहास खोदून खोदून काढत होतो आणि जो नाही मिळत आहे तो स्केचने बनवा, स्केचने बनवून कोणाला तरी दाखवा.
उदयनराजे भोसले झाले म्हणा, कळलं का, किंवा तिकडचे अजून ज्येष्ठ जे नागरिक होते त्यावेळेला, जे 2-3 पिढ्या चालत आलेले, ज्यांनी स्वतःहून सगळ्या गोष्टी बघितलेल्या, संगमेश्वरच्या परिसरात म्हणा, वाईच्या परिसरात म्हणा, त्या सगळ्यांना भेटून ती सगळी माहिती काढणं, कळलं का, आणि त्याच्यानंतर ती आर्ट टीमला पास ऑन करणं. परत आर्ट टीमला एक आणि एक डिटेल, म्हणजे अंकुश पाहिजे, कळलं का, कट्ट्यार पाहिजे, महाराजांची तलवार तशीच पाहिजे, आपले हंबीरराव, कळलं का, त्यांची तलवार तशीच पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी डिटेल आणि डिटेल आणणं आणि तिकडे बनवणं हे तितकंच गरजेचं होतं. कारण की कसं आहे, मुघलांची तलवार आपल्या हातात दाखवू शकत नाही ना, ते भलेही चार लोकांना समजणार नाही, पण जे इतिहासकार आहेत त्यांना बरोबर समजतं की अरे ही चुकीची तलवार वापरली, अरे ही चुकीची ढाल वापरली, हे त्यावेळेला हत्यार नव्हतेच, हे महाराजांनी किंवा वापरलेच नव्हते, किंवा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पण वापरले नव्हते. वाघनखाचे ॲक्च्युअल रेफरन्सेस ते शोधून काढा की वाघनख असंच होतं. वाघनख बऱ्याच प्रकारचे आहेत, 3-4 प्रकारचे लोकांनी स्वतःहून बनवून बनवून पण ठेवलेले आहेत, पण तसं नाही आहे, जे त्यांनी वापरले ते पाहिजे. आणि आई भवानीच्या कृपेने आम्हाला खरंच त्या लोकांची साथ मिळाली हे सगळं करताना. आणि मग VFXमध्ये आणताना आमच्याकडे सर्वात मोठं चॅलेंज होतं की मॉडर्न डे एलिमेंट्स काहीच दाखवू शकत नाहीत, जे नवीन काही एलिमेंट्स आहेत ते दाखवू शकत नाहीत. वरती शूट कधी लिनियर वेमध्ये होत नाही, म्हणजे जसं तुम्ही बघता एडिटमध्ये की ह्याला मारलं मग इथून महाराज इथे गेले, मग इथून शिल्लेदार इकडे आले, तसं कधीच होत नाही. त्यांच्या डेटच्या अवेलेबिलिटीच्या हिशोबाने होतं. मग ते एडिटमध्ये मिक्स करा, मग प्रत्येक तलवारीवरती रक्त लावा तुमचं रक्त, कारण की तुम्ही कोणाला असं